नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर Bramhand Creation चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की यंदाच्या गणेश उत्सव दोन हजार चोवीस स्पेशल आपल्यासाठी गणपतीचे नऊवारी आणि पैठणी असंख्य व्हरायटी घेऊन आपल्या समोर आलोय ब्रह्मांड क्रिएशन मधून. तर मित्रांनो, आज आपल्या समोर एवढं सगळे डिझाईन लावलेले आहेत. एक फुटापासून तर चार साडेचार फुटापर्यंत आपण यावेळेस पैठणी आणि नऊवारी पिळाचा फेटा आपण इथे तयार केलेला आहे आणि ह्यावेळेस आजपासून प्रारंभ झालेला आहे आमच्या गणपती बाप्पाच्या फेट्यांसाठी. आजपासून आम्ही सुरुवात केलेली आहे बुकिंग करण्यासाठी. बुकिंग करून आम्ही ऑर्डर सेल करतो, कुरिअर पोस्टद्वारे आम्ही पाठवायचं काम करतोय ट्रान्सपोर्टने. आणि अशा पद्धतीने आमच्याकडे प्रॉपर पैठणीचा फेटा, नऊवारीचा फेटा आणि ते पण पिळ्यांचा तुम्हाला आता दाखवतो. हे बघा, आम्ही आता याला फक्त माळ आणि ब्रोच लावलेला नाहीये. काही कस्टमरचे रिक्वायरमेंट असतात की आम्ही आमच्या पाहिजे तसं आम्ही ब्रोच लावू, माळ लावू, त्या पद्धतीने तरी पण आम्ही याला लावून देतोच. पण हा आहे फेटा एक फुटापासून तर दीड फुटापर्यंत बसतो. हे बघा, हा पीळ आहे, याला पीळ लावलेले आहेत, एकदम सुंदरसे असे पीळ. क्वालिटी बघा तुम्ही, फेट्याची क्वालिटी बघा. आणि प्रॉपर नऊवारी आणि पैठणीचा फेटा आम्ही ह्या ठिकाणी तयार केलेला आहे मित्रांनो. हे बघा, त्याच्यामध्ये असंख्य व्हरायटी, प्रॉपर पैठणी तीन ते साडेतीन हजारापर्यंत ही पैठणीची कॉस्ट आहे. आम्ही त्या पैठणीच्या साड्या एका साडीमध्ये सात ते आठ फेटे होतात फक्त. साडेतीन हजाराच्या पैठणीमध्ये सात ते आठ फेटे होतात फक्त. हे बघा, प्रॉपर पैठणी आहे. आणि विशेष म्हणजे आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पैठणी कापून दाखवणार आहे, तुमच्या समोर फेटा दाखवणार आहे. हे बघा, आता तुरा सुद्धा खूप मोठा तुरा आहे. हे बघा, पूर्ण स्प्रेड होतो हा इथपर्यंत प्रॉपर फेटा बांधल्यासारखा वाटतो आणि ऍडजस्टेबल फेटा आहे हा. ब्रह्मांड क्रिएशनचे ही निर्मिती आहे, अतिशय सुंदर असं. कुठल्या प्रकारचे आम्ही काही त्याला कापड वगैरे जुनं लावत नाही, सर्व प्रकारचे नवीन फेटे आहेत. हे बघा, तुम्हाला सॅम्पल दाखवतो. हे बघा, इथे आहेत. हे बघा, ब्रोच खडा लावलेला आहे याला. या ठिकाणी बघा, फेदर लावलेला आहे, पैठणीचा फेटा. अशा पद्धतीचे आम्ही इथे डेमो पीस लावलेले आहेत. कस्टमर आल्यानंतर चॉईस करतो आणि त्यातून आम्ही फेटे काढून देतो. आता हे झाले फेटे, एक फुटापासून तर दीड फुटापर्यंत हे फेटे बसतात गणपती बाप्पासाठी. आणि तुमच्या मॅचिंगनुसार तुम्ही कलर घेऊ शकता, काही हरकत नाहीये. मिक्स कलरमध्ये आम्ही फेटे बनवतो. आणि हा जो हा लॉट आहे, हा आहे दीड फुटापासून तर अडीच फुटापर्यंत हा फेटा ऍडजस्टेबल आहे. हे बघा, आणि प्रॉपर पैठणीचे आहेत. हे बघा, कलर सुद्धा सुंदर सुंदर कलर आहेत. तुम्हाला तुरा दाखवतो याचा खोलून मी. हे बघा, अतिशय सुंदर असा हा फेटा दिसतोय. दोन हजार चोवीस गणेश उत्सव नवीन डिझाईन आपण नवीन पॅटर्न हे केलेले आहेत. आणि तुम्ही पीळ जर बघाल एकदम सुंदर आणि एकदम दिसण्यास चांगले दिसण्यासाठी आम्ही हा पिळाचा वापर केलेला आहे. याला वरतून लेस सुद्धा लावलेली आहे आणि प्रॉपर पैठणीचा कापड आहे. सुंदर सुंदर कलर आहेत हे बघा. आणि विशेष म्हणजे हे बघा, ही पैठणी, पैठणीचे फेटे हे जास्त करून कोकणामध्ये खूप मागणी आहे या फेट्यांना. हे बघा इकडे कलरमध्ये पण आहेत. आणि अडीच फुटापासून पुढे तर चार फुटापर्यंत हा फेटा आम्ही बनवलेला आहे. हे बघा माझ्या मापाला सुद्धा बसतो, माझ्यापेक्षा मोठाही बसतो. हे बघा अतिशय सुंदरसा हा फेटा ऍडजस्टेबल आहे. तुम्ही चार फुटापर्यंत गणपती बाप्पाला लावू शकता. साडेचारला ऍडजस्ट होतो स्ट्रेच करून. हे बघा यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढ्या व्हरायटी मिळतील. तेव्हा पैठणीमध्ये प्रॉपर या सर्व या गणपती बाप्पांच्या फेट्याचे आणि अजूनही काही व्हरायटी येतीलच, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेल. तोपर्यंत तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, आमचे हे पैठणी नऊवारीचे फेटे जर आवडले असेल तर आजच कॉल करा. माझ्या व्हिडिओमध्ये खाली नंबर दिलेला आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडोतीस त्र्याऐंशी अडोतीस हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही याच्यावर कॉल करू शकता आणि ऑर्डर बुक करू शकता. तुम्हाला फेदर हवे असतील तर फेदर सुद्धा मिळून जातील. आणि यंदाचा दोन हजार चोवीस गणपती बाप्पाचा गणेशोत्सव एकदम जोरात साजरा करा बाप्पाच्या फेट्यानं बरोबर. तर हा पैठणीचा फेट्यांचा सगळं नऊवारी फेट्यांचा तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी वाट कसली बघताय, आजच फोन करा आणि बुकिंग करून घ्या. धन्यवाद.